नमस्कार. चला, आज एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलूया, विभागीय चौकशी. या शब्दातच एक प्रकारचं दडपण आहे, नाही का? पण या प्रक्रियेत एक अत्यंत मोलाची मदत उपलब्ध असते, ती म्हणजे बचाव सहाय्यक किंवा डिफेन्स असिस्टंट. त्यांची नेमकी भूमिका काय असते आणि ती किती महत्त्वाची ठरू शकते, हेच आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
कल्पना करा, विभागीय चौकशीला सामोरं जाणं म्हणजे एका अशा वळणावर उभं राहण्यासारखं आहे जिथे एक रस्ता खूपच खडतर आणि गोंधळात टाकणारा वाटतो, तर दुसरा रस्ता मात्र स्पष्ट दिसतो, कारण त्यावर आपल्याला योग्य साथ मिळते. महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार ही योग्य साथ मिळवण्याचा अधिकार आहे आणि ही साथ मिळाल्यास संपूर्ण प्रक्रियेत खूप मोठा सकारात्मक फरक पडू शकतो. हे फक्त एक सोय नाही, तर आपला बचाव प्रभावीपणे करण्याचा एक हक्क आहे.
तर ही सगळी प्रक्रिया सोपी करण्यासाठी आपण आज पाच मुख्य गोष्टींवर लक्ष देणार आहोत. पहिलं, चौकशीचे दोन मार्ग कोणते? दुसरं, हा बचाव सहाय्यक नक्की असतो तरी कोण? तिसरं, योग्य सहाय्यकाची निवड कशी करायची? चौथं, त्यांची मुख्य कामं काय असतात? आणि सगळ्यात शेवटी, यात आपले हक्क आणि जबाबदाऱ्या काय आहेत?
चला आता मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून, चौकशीचे दोन मार्ग. इथे एक महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागतो. आपला बचाव स्वतः करायचा की त्यासाठी तज्ज्ञ व्यक्तीची मदत घ्यायची.
आणि खरं सांगायचं तर ही प्रक्रिया खूप गुंतागुंतीची असते. यात अनेक नियम, कायदेशीर बारकावे असतात. त्यामुळे ज्या व्यक्तीला या सगळ्या नियमांचं आणि कार्यपद्धतीचं अचूक ज्ञान आहे, अनुभव आहे, अशी व्यक्ती सोबत असणं हे केवळ सोयीचं नाही, तर आपला बचाव व्यवस्थित आणि प्रभावीपणे होण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे.
मग या आव्हानावर तोडगा काय? इथेच बचाव सहाय्यक ही संकल्पना आपल्या मदतीला येते. चला तर मग जाणून घेऊया की हा बचाव सहाय्यक म्हणजे नेमकं कोण?
तर आपल्या सगळ्यांच्या मनात येणारा पहिला प्रश्न, हा बचाव सहाय्यक म्हणजे नक्की कोण? ही व्यक्ती बचावाच्या प्रक्रियेत नेमकी काय भूमिका बजावते? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर विभागीय चौकशीमध्ये ज्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यावर आरोप आहेत, त्यांना त्यांच्या बचावासाठी मदत करणारी व्यक्ती म्हणजे बचाव सहाय्यक. ही व्यक्ती सरकारमध्ये सध्या कार्यरत असलेला कर्मचारी असू शकते किंवा काही खास अटींची पूर्तता केल्यास एखादे अनुभवी सेवानिवृत्त कर्मचारीसुद्धा असू शकतात. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी, बचाव सहाय्यक हे व्यावसायिक वकील नसतात.
आता इथेच पुढचा प्रश्न येतो. जर बचाव सहाय्यक वकील नसतो, तर मग आपल्याला बचावासाठी वकिलाची नेमणूक करता येते का? आणि करता येत असेल तर कधी आणि कोणत्या परिस्थितीत? याचं उत्तर अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. बचावासाठी वकिलाची नियुक्ती फक्त आणि फक्त एकाच परिस्थितीत करता येते.
ती म्हणजे जेव्हा शिस्तभंगविषयक प्राधिकरणाने म्हणजेच डिपार्टमेंटने केस मांडण्यासाठी सादरकर्ता अधिकारी म्हणून एखाद्या वकिलाची नेमणूक केली असेल तरच आणि तरच बचावासाठी वकील नेमण्याची परवानगी मिळते, नाहीतर नाही. चला आता एका अत्यंत महत्त्वाचा आणि व्यावहारिक भागाकडे वळूया, योग्य बचाव सहाय्यकाची निवड कशी करायची आणि विशेषतः जर एखाद्या सेवानिवृत्त अनुभवी कर्मचाऱ्यांची निवड करायची असेल तर त्यासाठी नेमके काय नियम आहेत.
हो, एखाद्या अनुभवी आणि सेवानिवृत्त शासकीय कर्मचाऱ्याला बचाव सहाय्यक म्हणून नेमण्याचा पर्याय नक्कीच उपलब्ध आहे. पण हे लक्षात घ्यायला हवं की यासाठी काही कडक आणि अनिवार्य अटी आहेत ज्यांचं पालन करणं बंधनकारक आहे.
बरं, तर या सहा अनिवार्य अटी नेमक्या कोणत्या आहेत ते आपण एक एक करून पाहूया. पहिली अट, ती व्यक्ती महाराष्ट्र राज्य शासनाच्या सेवेतूनच निवृत्त झालेली असावी. दुसरी, त्यांची संपूर्ण सेवा कारकीर्द एकदम स्वच्छ असावा, म्हणजे त्यांच्यावर कधीही कोणतीही विभागीय चौकशी झालेली नसावी. तिसरी, त्यांचा प्रवास भत्ता, दैनिक भत्ता असा सगळा खर्च ज्यांच्यावर आरोप आहे त्या कर्मचाऱ्याला स्वतः करावा लागतो. चौथी, बचाव सहाय्यक प्रत्येक तारखेला वेळेवर हजर राहतील याची पूर्ण जबाबदारी अपचारी कर्मचाऱ्याची असते. पाचवी अट, त्यांचा त्या केसशी याआधी कोणताही अधिकृत संबंध आलेला नसावा. आणि सहावी, जी खूप महत्वाची आहे, त्यांना एक प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं की ते एका वेळी पाचपेक्षा जास्त प्रकरणं हाताळत नाही. ओके, तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की बचाव सहाय्यक कोण असतो आणि त्याची निवड कशी करायची. आता वळूया त्यांच्या प्रत्यक्ष कामाकडे. एक बचाव सहाय्यक नक्की करतो तरी काय? त्यांची मुख्य कार्य कोणती आहेत?
हे चित्र त्यांच्या भूमिकेबद्दल सर्व काही सांगून जातं. बचाव सहाय्यकाचं काम हे एका ढालीसारखं आहे. ते कागदपत्रांची तपासणी करण्यापासून ते पुरावे सादर करण्यापर्यंत आणि अगदी शेवटचा लेखी युक्तिवाद तयार करण्यापर्यंत प्रत्येक टप्प्यावर सर्वतोपरी मदत करतात.
त्यांच्या कामाची खरी सुरुवात होते ती तयारीने. ते डिपार्टमेंटकडनं मिळालेली प्रत्येक कागदपत्र बारकाईने तपासतात, प्रत्येक सुनावणीला अपचारी कर्मचाऱ्यासोबत हजर राहतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बचावाची बाजू प्रभावीपणे आणि मुद्देसूदपणे मांडतात.
आता येतो चौकशीचा सर्वात महत्त्वाचा आणि तांत्रिक भाग, तो म्हणजे साक्षी पुरावे हाताळणं. इथे बचाव सहाय्यकाची भूमिका निर्णायक ठरते. ते डिपार्टमेंटच्या साक्षीदारांची उलट तपासणी करतात, आपल्या बचावासाठी पुरावे आणि साक्षीदार सादर करतात, आपल्या साक्षीदारांचा सरतपास घेतात आणि जर अपचारी कर्मचारी स्वतः साक्षीदार म्हणून उभे राहणार असतील तर त्यांचाही सरतपास घेतात.
आणि मग येतो शेवटचा टप्पा, ते बचावाचा अंतिम लेखी युक्तिवाद तयार करतात. या संपूर्ण प्रक्रियेत ते केसशी संबंधित पूर्ण गोपनीयता पाळतात, आपली सर्व कर्तव्य अत्यंत प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने पार पाडतात. हेच त्यांच्या व्यावसायिकतेचं लक्षण आहे.
चला, आता आपण शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. यात आपण आपले अधिकार आणि आपल्या जबाबदाऱ्या यांचा एकत्रित आढावा घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला एक स्पष्ट दिशा मिळेल.
बघा, हे चित्र किती समर्पक आहे. ही सगळी माहिती म्हणजे जणू काही आपल्या हक्कांची गुरुकिल्ली आहे. आपले अधिकार काय आहेत हे जाणून घ्या, योग्य व्यक्तीची निवड करा, नियम नीट समजून घ्या आणि आपली जबाबदारीही स्वीकारा. ही गुरुकिल्लीच आपल्याला ही अवघड प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मदत करेल. तर मग आपल्या हक्कांची ही गुरुकिल्ली आता आपल्या हातात आहे. खरा प्रश्न हा आहे की ह्या माहितीचा, ह्या अधिकाराचा योग्य आणि प्रभावी वापर कसा करायचा, यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.
आणि जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट, या संपूर्ण सादरीकरणासाठी आपण ज्या माहितीचा आधार घेतला आहे ती श्री vishnukantborse यांच्या अभ्यासाहित्यामधून घेतली आहे. त्यांना विभागीय चौकशीच्या क्षेत्रात तब्बल अठ्ठावीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्यांच्यामुळेच ही मौल्यवान माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोचू शकली.